नमस्कार, मी समृद्धी नंदे, सम्राट अशोक शिक्षण संकुलातील विद्यार्थिनी. सम्राट अशोक शिक्षण संकुलात नारी शक्ती पुरस्कार 2025 सोहळा संपन्न. सम्राट अशोक युवक मंडळ संचलित सम्राट अशोक बालक मंदिर, सम्राट अशोक मराठी विद्यालय, यशोधरा प्रशाला व यशोधरा उच्च माध्यमिक विद्यालय, सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमानाने शिक्षण संकुलात जागतिक महिला दिनानिमित्त नारी शक्ती पुरस्कार 2025 प्रदान करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्षा संस्थेचे सचिवा माननीय विमल सुतकर, प्रमुख पाहुणे माननीय डॉक्टर दीप्ती देशपांडे, वेदामृत आयुर्वेदाचार्य, योगा शिक्षक, सोलापूर, डॉक्टर प्रीती बिराजदार, दंतचिकित्सक, समर्थ क्लिनिक, सोलापूर, प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक शिवानंद डुणगे, प्राध्यापक पंकज सुतकर, सदस्य सम्राट अशोक युवक मंडळ, सोलापूर इत्यादी मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. सुरेखा सलगर, मुमताज तांबोळी, निवेदिता जाधव, ज्योती शिंगे, सुरेखा गानमोटे व शीतल दुपारगुडे यांना नारी शक्ती 2025 पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. सदर कार्यक्रम Facebook Live माध्यमातून करण्यात आला. महिला दिनानिमित्त विद्यार्थ्यांच्या महिला पालकांची पारंपरिक वेशभूषा व मनोरंजनात्मक स्पर्धा घेण्यात आले व विजेत्यांना आकर्षक पारितोषिक देण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्षा माननीय विमल सुतकर यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणातून महिला दिनानिमित्त मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक लक्ष्मीबाई बेनुरे यांनी केले. सूत्रसंचालन सुभद्रा अंकुशराव यांनी केले. तसेच आभार प्रदर्शन मधुरा चोपडे यांनी केले. संस्थेचे अध्यक्ष माननीय रमेश सुतकर व प्राचार्य सुबोध सुतकर यांनी जागतिक महिला दिनानिमित्त महिलांना शुभेच्छा दिल्या. धन्यवाद.